मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आज आणि उद्याचा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. कोणत्या भागात पाऊस पडेल या ठिकाणी आपण जाणून घेत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्कीच प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आज जर बघितलं आज दुपारच्या सुमाराला महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये बघितलं नाशिक जिल्हा असेल, मुंबई भाग असेल, या भागात जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहू शकतो. याच काळामध्ये नांदेड वाघाळा आहे, त्याचप्रकारे सोलापूर जिल्हा या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. अकोला जळगाव जिल जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये पूर्व महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नागपूर त्याचप्रकारे गोंदिया भागात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. आता आपण जाणून घेऊया मित्रांनो उद्याचा हवामानाचा अंदाज. उद्या जवळपास जर बघितलं दुपारच्या सुमाराला दोन वाजेच्या दरम्यान तर महाराष्ट्राच्या बऱ्याचशा ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याच काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर उद्या अधिक असण्याचा अंदाज आहे. यामध्ये बघितलं रत्नागिरी असेल, सातारा, सांगली, पणजीचा भाग आहे, त्याचप्रकारे उत्तरेकडे मुंबईच्या भागात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्यात देखील तुरळक ते काही ठिकाणी मध्यम जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. नाशिक जिल्ह्यात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर, नांदेड, वाघाळा, लातूर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पूर्व महाराष्ट्रात जर उद्या बघितलं तर पूर्व महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. यामध्ये जर बघितलं चंद्रपूर जिल्ह्याचा भाग आहे, नागपूर, अमरावती या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहू शकतो.